रणजित देसाई यांच्या स्नेहधारा या संपादित ललित लेख संग्रहातून निर्मळ मनाचा माणूस. नांदेडला नाट्यसंमेलन भरलं होतं. त्यासाठी मी, पु ल देशपांडे, सौ सुनीताताई, वसंतराव देशपांडे दोन चार गाड्यांमधून जात होतो. माझे प्रकाशक रा ज देशमुख बरोबर होते. आम्ही नांदेडला पोहोचलो. संमेलनाचे अध्यक्ष पु ल देशपांडे यांचं स्वागत करण्यात आलं. मी आणि रा ज देशमुख संमेलनाच्या कार्यालयाजवळ आलो आणि प्राध्यापक नरहर कुरुंदकरांचं मला इथं प्रथम दर्शन झालं. देशमुखांनी माझी ओळख करून दिली. कार्यबाहुल्यामुळे म्हणा किंवा स्वभावातील तिरसटपणामुळे म्हणा, कुरुंदकरांचं ते प्रथम दर्शन मला फारसं आनंददायी वाटलं नाही. कुरुंदकर आपल्याच नादात होते. आमच्याकडे त्यांचं लक्षही नव्हतं. आम्ही त्यांचा निरोप घेऊन निघालो. रा ज देशमुख आणि मी आमच्या निवासस्थानी आलो. मी देशमुखांना म्हणालो, असल्या या उद्धट माणसाशी मला पुन्हा बोलायला लावू नका बरं का. रात्री दहाचा सुमार असेल. दारावर टकटक ऐकू आली. दार उघडलं. देशमुख मला म्हणाले, कुरुंदकर आलेत भेटायला. मी म्हणालो, सांगा त्यांना मी झोपलोय म्हणून. आणि आमचं हे संभाषण चालू असतानाच कुरुंदकरांनी खोलीत प्रवेश केला. कुरुंदकर आपल्या किन्नऱ्या आवाजात म्हणाले, अहो खोटं कशाला बोलता, मी तुमची माफी मागायला आलोय. अशी संमेलनं भरवून ती व्यवस्थित पार पाडणं सोपं नाही. देसाई संमेलनास यशवंतराव चव्हाण येतात की नाही याची आम्हाला चिंता पडलीय. आचार्य अत्रे, पु भा भावे संमेलनास यायचे आहेत. या दोघांचं भांडण न होता संमेलन कसं पार पडेल याची काळजी आहे. तेव्हा कृपा करून रागावू नका आमच्यावर. काही चुकलं माकलं तर खपवून घ्या. कुरुंदकर बोलत असतानाच मी पानाचा डबा पुढं केला. घ्या, पान घ्या कुरुंदकर. पान हे प्रेमाचं प्रतीक आहे, मी म्हणालो. पान जमलं आणि स्नेहही जमला आणि तो अखेरपर्यंत टिकलाही. आमची मैत्री सतत चढती वाढती राहिली. कुरुंदकर वयानं माझ्यापेक्षा लहान, पण प्रचंड बुद्धिमत्ता असलेले साक्षेपी व्यासंगी गृहस्थ. मी श्रीमान योगी लिहित होतो त्यावेळची ही आठवण. श्रीमान योगी लिहून पूर्ण झाल्यावर हस्तलिखित आणि संदर्भाचं बाड घेऊन मी नांदेडला गेलो. श्रीमान योगीत काही उणीव राहू नये, नरहर कुरुंदकरांसारख्यांनी ती एकदा वाचावी, हा नांदेडला येण्यामागचा माझा हेतू. मी येणार असल्याचं त्यांना कळविल्यामुळे माझी राहण्याची व्यवस्था त्यांनी सर्वोदय केंद्रामध्ये केली होती. माझ्या दिमतीला त्यांचे दोन तीन शिष्यवर होतेच. कानड, खेडकर, महामुनी यांच्यासारखे. सकाळी कॉलेजला जाता जाता ते सर्वोदय केंद्रात डोकावून जात असत. कॉलेजमधलं काम संपवून परत जाताना श्रीमान योगीसारखं हस्तलिखित घरी नेत आणि दुसऱ्या दिवशी वाचलेला भाग ठेवून जात. मग त्यावर संध्याकाळी चर्चा असा आमचा कार्यक्रम सुरू होता. कादंबरी संपत आली. संभाजी महाराजांबद्दल कुरुंदकरांना भारी प्रेम. शिवाजी महाराजांच्या मृत्यूला संभाजीराजे कारणीभूत झाले हा माझा समज. आणि इथंच माझा आणि कुरुंदकरांचा वाद सुरू झाला. आपली गांधी टोपी हातावर आपटत कुरुंदकर म्हणाले, तुम्ही कादंबरीकार आहात. हवं ते लिहायला तुम्हाला मोकळीक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इतिहास तुम्हाला कधी क्षमा करणार नाही. कुरुंदकरांच्या वाक्यानं माझा संताप अनावर झाला. मीही चिडून म्हणालो, इतिहास नीट वाचता येत नाही मग सांगता कशाला? ठीक आहे, मी जातो, असे म्हणून कुरुंदकर संतापानं निघून गेले. मी रागाच्या भरात बोलून गेलो खरा, पण त्या दिवशी मी अस्वस्थ होतो. संध्याकाळी डॉक्टर महामुनी सर्वोदयात आले. त्यांना मी विचारलं, गुरुजी कुठं आहेत? महामुनींनी सांगितलं, गुरुजींनी आज एकही वर्ग घेतला नाही. ते ग्रंथालयात बसून आहेत. काहीतरी संदर्भ शोधतायत. संदर्भासाठी ग्रंथालयात कशाला गेलेत? मी आणलेत ना बरोबर जरूर ते संदर्भ ग्रंथ. आमचं हे बोलणं सुरू असतानाच कुरुंदकर आत आले आणि म्हणाले, काय देसाई, झाला का राग शांत? मी म्हणालो, मा माझा झालाय, तुमचा? कुरुंदकर प्रसन्नपणे हसले. आमच्या गप्पागोष्टी सुरू झाल्या. पुन्हा गप्पांच्या ओघात संभाजीराजांचा विषय निघाला. मी म्हणालो, कुरुंदकर, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. माझी ही कादंबरी शिवाजी महाराजांच्या मृत्यूबरोबर संपते. संभाजीराजांनी नंतर कोणते पराक्रम केले त्याची दखल या कादंबरीत घेण्याची मला गरज नाही. कुरुंदकर क्षणभर स्तब्ध झाले. म्हणाले, म्हणजे देसाई, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? मला एवढंच म्हणायचं आहे की संभाजीराजे मोगलांना मिळाले तिथंच माझी कादंबरी संपते.
नजर चुकवीत कुरुंदकर म्हणाले, मान्य आहे देसाई, याबाबतीत आपण न बोलावं हेच ठीक. तुमचा निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे. पण एक गोष्ट निश्चित, तुमची कादंबरी विषयाला धरून आहे याबद्दल माझं दुमत नाही. आज कुरुंदकरांविषयी ज्या ज्या वेळी मी विचार करू लागतो त्या वेळी सहज मनात येऊन जातं, माझं भाग्य थोर, म्हणूनच कुरुंदकरांसारखी प्रेमळ मनाची व्यक्ती स्नेही म्हणून मला लाभली. कादंबरीविषयी आपलं मत व्यक्त करणारा असा थोर व्यासंगी पुरुष मी पाहिला नाही. रणजित देसाई यांचा निर्मळ मनाचा माणूस नावाचा ललित लेख येथे समाप्त.